सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर गुरुवारी अडुसष्ट लिंग प्रदक्षिणा मार्गाची पाहणी करून योग्य त्या सूचना देण्यात आल्या.
सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्याला यंदा रविवार दिनांक बारा जानेवारीपासून मंगलमय वातावरणात प्रारंभ होत असून प्रतिवर्षी महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणातील लाखो भक्तगणांचा या यात्रा सोहळ्यात उत्स्फूर्त सहभाग असतो. अलौकिक अशा या यात्रा सोहळ्याकडं तमाम भक्तगणांचं लक्ष लागून राहिलेलं असतं. यात्रा सोहळ्याची जय्यत तयारी करण्यात येत असून यात्रा सोहळा यशस्वी करण्यासाठी आवश्यक ती सर्व काळजी घेतली जात आहे. दरम्यान बारा जानेवारीपासून सुरू होणाऱ्या यात्रा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर यात्रा सोहळ्याचे प्रमुख मानकरी हिरेहब्बू, पोलीस प्रशासन, महापालिका प्रशासन यांनी संयुक्तपणे गुरुवारी सकाळी साडे अकरा वाजता अडुसष्ट लिंग प्रदक्षिणा मार्गाची पाहणी करून एकूणच आढावा घेतला. यावेळी यात्रा सोहळ्याचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू, पोलीस आयुक्त एम राजकुमार, पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, डॉक्टर दीपाली काळे, अजित बोराडे यांच्यासह अन्य वरिष्ठ अधिकाऱ्यांचा या पाहणी दौऱ्यात सहभाग होता. यावेळी राजशेखर हिरेहब्बू यांनी पोलीस आयुक्तांशी सविस्तर चर्चा करून वाहतूक तसंच अन्य अडथळ्यांसंदर्भात योग्य ती काळजी घेतली जावी अशी अपेक्षा व्यक्त केली. बाळीवेस इथल्या हिरेहब्बू वाड्यापासून या पाहणी दौऱ्याला सुरुवात झाली. प्रतिवर्षी दत्त चौकापर्यंत हा पाहणी दौरा पायी करण्यात येतो. त्यानंतर वाहनातून हा पाहणी दौरा पूर्ण केला जातो. यंदाच्या वर्षी मात्र हिरेहब्बू वाड्यापासूनच सर्वजण वाहनातूनच निघाले. पाहणी दरम्यान मिरवणूक मार्गावर अद्यापही नेमके कोणकोणते अडथळे आहेत, मार्गांची एकूणच स्थिती काय आहे आणि आणखी कोणकोणती कामं करायची आहेत या संदर्भात आढावा घेण्यात येऊन सविस्तर चर्चा करून उर्वरित कामं ही वेळेवर होण्यासाठी योग्य ती पावलं तातडीनं उचलण्याचा निर्णय घेण्यात आला. दरम्यान शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांची पालखी तसंच मानाच्या सात नंदीध्वजांची मिरवणूक ही विना अडथळा तसंच वेळेत पार पडण्यासाठी उर्वरित जी काही कामं आहेत ती वेळेत आणि युद्धपातळीवर पूर्ण करण्यावर चर्चा करण्यात येऊन ज्या काही कमतरता असतील त्या दूर करून यात्रा सोहळा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज आहे असं पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. सोलापूरकरांनी यासाठी सहकार्य करण्याचं आवाहनही त्यांनी केलं.
नियोजकाकडून पण आम्ही ऐकून घेतलेलं आहे, त्यांच्या काय अडीअडचणी त्यांनी सा सांगितलेलं आहे, त्याच्या जे काही सोल्युशन्स काढायची त्याबद्दल आमच्याही चर्चा चालू आहे. आणि सर्व स्पॉट व्हिजिट झाल्यानंतर जे दरवर्षी चांगला बंदोबस्त पोलीस विभागाकडून होत आहेत आणि ते कसा इम्प्रूव्ह करायची, आणखी जनतेला काय सुविधा देण्यात येईल, मागच्या वर्षी काही क कमतरता असलं तर ते कशा पूर्तता करायची, त्या दृष्टीने आमचं नियोजन राहील.
कलेक्टर ऑफिस पण दोन वेळ या पर या विषयावर बैठक घेतलेलं आहे आणि त्यांनी पण आम्हाला जे काही सहकार्य लागेल ते पूर्ण करण्यात करणार आहे. कॉर्पोरेशन, कलेक्टर ऑफिस आणि पोलीस आयुक्तालय अशा आमच्या संयुक्त प्रयत्न पूर्ण जनतेला कुठलाही प्रकारचा त्रास नसताना हे तीन दिवसाचा कार्यक्रम आणि पूर्ण गड्डा यात्रा होईल अशा आमच्या अपेक्षा. हे एक सोलापूरला एक मुख्य धार्मिक कार्यक्रम आहे. ते धार्मिक भावनेने सर्वांनी सहभाग घेऊन आशीर्वाद घ्यायचे.
पालिका प्रशासनानं देखील यात्रा सोहळ्यासाठी आवश्यक ती सर्व तयारी केली असून अद्यापही ज्या काही कमतरता असतील किंवा जी काही कामं करावयाची असतील ती वेळेत पूर्ण केली जातील आणि यात्रा सोहळा यशस्वीपणे पार पडण्यासाठी प्रयत्न केले जातील, अशी माहिती पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी यावेळी दिली.
यात्रेमध्ये ज्या ज्या काही अडचणी आहेत त्या हिऱ्याबोने यापूर्वीच महापालिकेला कळवलेल्या आहेत आणि त्या माध्यमातून आपण महापालिकेच्याकडून ती तयारी चालू केलेली आहे. त्याचबरोबर ज्या काही महापालिकेच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या आपल्याला प्रतिवर्षीप्रमाणे निश्चितपणे पूर्ण करून यात्रेमध्ये कुठेही गालबोट लागणार नाही याची सर्वतोपरी दक्षता या माध्यमातून घेण्यात येत आहे.
दरम्यान अडुसष्ट लिंग प्रदक्षिणा मार्गावरील कामं वेळेत पूर्ण करण्याच्या सूचना यावेळी देण्यात आल्या. या दृष्टीनं आवश्यक ती चर्चा होऊन यात्रा सोहळा वेळेत आणि यशस्वीपणे पार पडण्यासाठी सर्वांनी एकत्रित प्रयत्न आणि सहकार्य करण्याचं आवाहनही या निमित्तानं करण्यात आलं.